मध्यवर्तीय गणेशोत्सव मंडळातर्फे आदरणीय आनंद शास्त्री बरूर यांचे कन्नड प्रवचन आयोजित करण्यात आले होते. तसेच कर्नाटक महाराष्ट्रात आध्यात्मिक क्षेत्रात असणारे Rashid Muttya यांच्या हस्ते गणरायाची आरती केली. या प्रवचनातून गणरायाच्या चरणी भक्ती, श्रद्धा आणि संस्कार यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आध्यात्मिक ऊर्जा अनुभवली. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक बापूराव पाटील, अध्यक्ष मल्लिकार्जुन बशेट्टी, उपाध्यक्ष विनायक पाटील, मंडळाचे पदाधिकारी उपस्थित राहून महाराजांचा यथोचित सन्मान केला व त्यांच्याकडून आशीर्वाद घेतले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भक्तिरसाने भरलेले वातावरण अनुभवत भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रतिनिधी, Maharashtra 24 Taas, भंडारकवठे.